तो तुम्हाला मोक्ष मिळावा एवढी ज्ञानोबाराया तुकोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर हरिभक्त परायण विठ्ठलजी महाराज शिंदे, कन्नड.
संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास भावे त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. या संत उक्तीप्रमाणे वैकुंठवासी ब्रह्मलीन नारायण महाराज भवर बाबा, आपलं जीवन अत्यंत सुंदर पद्धतीने पारमार्थिक एक आदर्श जीवन कसं असलं पाहिजे.
1 वाजेपर्यंत बसा फक्त.
मी अंत्यविधीच्या दिवशी पण बोललो होतो की ज्यांच्याकडं परमार्थ आपण कसा करावा आणि संसारसुद्धा कसा करावा हा आदर्श ज्यांच्या जीवनाकडे बघून आपल्याला पाहायला भेटतो ते आदरणीय बाबा. या परिवाराचा माझा जवळपास 15 वर्षाच्याही पुढचा संबंध आहे आणि तोही संबंध केवळ जर कशामुळे असेल तर बाबांचं आणि या परिवाराचं गाथ्यावरती असणारं जे प्रेम आहे त्या प्रेमामुळेच याच परिसरामध्ये इथं पहिलं गॅरेज होतं आणि या कॉलनीत माझं कीर्तन झालं. सर्वात पहिल्यांदा मला जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि या सगळ्या परिसरामध्ये ज्यांनी आणलं ते माझे जिवलग मित्र हरिभक्तीपरायण सोमनाथ महाराज आबा हिवाळे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मी कीर्तनाला ही सगळी मंडळी, प्रभाकर महाराज, नाना महाराज, सगळ्या मंडळीचा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध. सगळ्या जालना जिल्ह्यातील सर्वच गुणीजन महाराज मंडळींनी माझ्यावर अतूट प्रेम केलं आणि त्याच प्रेमापोटी आलेला अनेक लोकांचा संबंध, अनेक परिवाराचा संबंध, त्यातला हा एक अत्यंत सुंदर असा परिवार की जगद्गुरू तुकोबारायांचा बीज सोहळा या घराण्यामध्ये गेल्या अनेक काळापासून या परिवारामध्ये साजरा होतोय. त्यांच्या गावी झिरपी, तालुका अंबड आणि जिल्हा जालना या ठिकाणी मला असं वाटतं की तब्बल एक तप या परिवाराच्या माध्यमातून जगद्गुरू तुकोबारायाची निस्वार्थ सेवा करण्याचा योगसुद्धा यांच्या माध्यमातून मला प्राप्त झाला. बाबांचं अतूट प्रेम गाथ्यावरती, संत वाङ्मयावरती, भानुदास महाराज आटाळकर असतील आणि सर्व वारकरी, कधी कधी म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाईट वाटायचं की एवढे मोठे अधिकारी महाराज असताना सुद्धा घरात कधी आपण गेलो तर पाया पडल्याशिवाय बाबा कधी राहत नव्हते आणि त्या प्रेमाची आठवण येते. त्या शिकवणीनं हा सगळा परिवार, मग आमच्या गीताताई असेल, विद्याताई असेल, संतोषदादा, तुकाराम महाराज, एक घरचा परिवार कसा असावा हे आम्हाला यांच्या परिवारातून, यांच्या प्रेमातून आम्हाला आमचा हा संबंध घडून आला आणि म्हणूनच अशी श्रद्धा, असंच प्रेम संप्रदायावरती त्यांचं राहणार आहे. गीताताई हा पुढचा वारसा सांभाळणार आहे अशी मी अपेक्षा करतो. बाबांना पुन्हा एकदा श्रद्धांजली.
हरिभक्त परायण वेदांताचार्य सतीशजी महाराज.